ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची. महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची. हा अमुचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली. अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची.
संतही यामध्ये कमी पडतायत, आई वडील कमी पडत आहेत आणि प्रशासन पण कमी पडते. जो धाक प्रशासनाचा असला पाहिजे, पोलिसांचा, प्रशासनाचा, जो धाक आई वडिलांचा असला पाहिजे, जो धाक आपल्या गुरुजनांचा असला पाहिजे, तो आज दिसत नाही. त्याला दोन कारण आहे. महाराष्ट्रभर आणि सगळंच आपण जे काही ऐकतोय फार दुर्दैवी आहे, फार ते सगळं स्वीकारणं कठीण आहे. आपल्या सगळ्या परंपरेनुसार आणि आपल्या मान्यतेनुसार जे काही घडते, नवीन दररोज अशी काही अप्रिय घटना असते, एवढी क्रूर घटना असते दररोज की वेदना होतात की आम्ही संतांचा महाराष्ट्र म्हणतो, महाराष्ट्रपुरतं बोलतो की आम्ही संतांची भूमी म्हणतो, एवढ्या संतांचा इतिहास आमच्या महाराष्ट्राला असताना एवढी क्रूरता, एवढी नफरत, हे सगळं आलं कोठून? मला असं वाटतं कुठेतरी संतही यामध्ये कमी पडतायत, आई वडील कमी पडत आहेत आणि प्रशासन पण कमी पडते. जो धाक प्रशासनाचा असला पाहिजे, पोलिसांचा, प्रशासनाचा, जो धाक आई वडिलांचा असला पाहिजे, जो धाक आपल्या गुरुजनांचा असला पाहिजे, तो आज दिसत नाही. त्याला दोन कारण आहे. एक, जर आपण गुरुजनांनी पण आईवडिलांनी पण त्याच्यावर दबाव आणायचा प्रयत्न केला तर त्याच्या रिॲक्शन पण वेगळ्या येतात. तर त्यामुळे हे सगळं थोडंसं ह्याचं चिंतन करून ही परिस्थिती कशी बदलता येईल यावर प्रयत्न करणं सर्वांची जबाबदारी आहे. माझं मत कायम मी बोलत असतो की ह्या सगळ्या गोष्टी सरकार थांबवू शकत नाही, संस्कार थांबवू शकतात. म्हणून आज रोजी हे सगळं घडत असताना आई वडिलांची भूमिका महत्त्वाची आहे, आमच्यासारख्या संतांची भूमिका महत्त्वाची आहे की समाजाला चांगलं देता आलं पाहिजे आणि हे वातावरण कसं कमी होईल हे प्रयत्न केले पाहिजेत. आज 5-5, 10-10 वर्षांच्या जे पोरं आहेत त्यांच्या खिशामध्ये चाकू असतो, बंदूक असते, हे सगळं मिळून येते. कुठेतरी आई वडिलांचं अपयश आहे. आई वडिलांनी कुठेतरी कठोर पावलं उचलायची गरज आहे, संस्कार द्यायची गरज आहे. कारण की पहिलं नुकसान ज्यांनी जन्म दिला त्यांनाच अशा संतांचं होत असतं आणि राष्ट्राचंही नुकसान होतं. त्यामुळे आई वडील असतील, पालक असतील, म्हणजे मला बऱ्याचदा असं वाटतं, ते चुकीचं मत असू शकतं की वर्तमान परिस्थितीमध्ये मुलांच्या आधी मुलांच्या पालकांचं काउन्सिलिंग महत्त्वाचं आहे.
कुठेतरी आईवडिलांची पण चूक आहे, मुलांची पण चूक आहे, कुठेतरी एक संवादाची कमी आहे. आपण आपले संस्कार विसरून, कारण मुलं अनुकरण करतात. एखादा दारू पिणारा बाप मुलाला व्यसनाधीनतेपासून परावृत्त नाही करू शकत. अशा सगळ्या गोष्टी आहेत. तर आपण या देशाचं, धर्माचं देणं लागतो. आपण एक काहीतरी देतोय संतान, तर ती चांगली असली पाहिजे, असा प्रयत्न सर्वांनी, आईवडिलांनी करावा. आमच्याकडूनही, संतांकडूनही कदाचित आमचंही आत्मचिंतन असलं पाहिजे की आम्ही कुठे समाजाला चांगलं द्यायला कमी पडतोय का, की फक्त आम्ही आमचेच स्वार्थ पोचतो आहे, धर्माच्या नावाने आम्हीच फक्त आमचे मान सन्मान करून घेतोय. तो आमच्या आत्मचिंतनाचा पण विषय आहे. पण माझं मत आहे, मी पण त्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. सर्व संतांनी, धर्मजगताने मिळून यावर प्रयत्न करण्याची गरज आहे, तर कुठेतरी चांगलं चित्र निर्माण होऊ शकतं.
ही मायभूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची. हा अमुचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.